अहमदनगर महापालिका आणि पुणे येथील लोकमान्य हॉस्पिटल मेडिकल स्टोअर्स यांच्या माध्यमातून प्रोफेसर कॉलनी चौक येथील सावित्रीबाई फुले व्यापारी संकुल येथे एमआरआय सेंटरचा शुभारंभ अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांच्या हस्ते करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या आधी विकासाचे दिलेले आश्वासने पूर्ण केली आहेत. शहरातील उड्डाणपूल, नगर करमाळा रस्ता, शहरातील बाह्यवळण रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. आमदार संग्राम जगताप यांनी नगर बदलतंय हा नारा दिला असून ते खरेच आहे. आमदार खासदार यांच्या माध्यमातून नगर शहरामध्ये विविध विकास कामे सुरू आहेत. एमआरआय सेंटर राज्यातील महत्त्वाचं आरोग्याचं केंद्र बनणार असून त्या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडेल. एमआरआय सेंटरमध्ये पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये उपचार मिळणार आहेत, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. अहमदनगर मनपा व लोकमान्य हॉस्पिटल मेडिकल स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने एमआरआय सेंटर लोकार्पण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी त्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला.
माझी सर्व सन्मान्य पत्रकारांना आवर्जून विनंती राहील की जेव्हा सेंटरच्या आतमध्ये तुम्ही जाल, मी तुम्हाला एक गोष्टीची गॅरंटी देतो की संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेद्वारे असं एकही सेंटर तयार झालेलं नाही जसं आज हे सेंटर आपण तयार करू शकलेलो आहोत. आणि पत्रकारांना ही विशिष्ट विनंती यासाठी केली की जेव्हा आपण अहमदनगर महानगरपालिकेचा बोगस कारभाराबाबतीत बातमी करतात, चुकीच्या कारभाराबाबतीत करतात, तर उद्याची हेडलाईन अहमदनगर महानगरपालिकेचा कारभार आता बदलतोय आणि जनसामान्याच्यासाठी आज पुढाकार घेऊन असं सेंटर चालू करतो अशी पाहिजे. चुकीच्या गोष्टी लिहिण्यात चुकीचं नाही, पण ज्या गोष्टी योग्य झालेल्या आहेत, आज दोन गोष्टी वेगळ्या पाहायला मिळाल्या. अहमदनगर महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून अनेक कामं चांगले होतात, पण सगळ्यात वैभवामध्ये भर पडणारी ही एमआरआय सेंटरचं लोकार्पण होतंय. पण लोकप्रतिनिधीमध्ये काय बदल असावा हे तुम्हाला मी सांगतो. अनेक वेळेस लोकांना लोकप्रतिनिधी पाहायला मिळतात, जे स्वतःच्या स्वार्थासाठी गोष्टी करतात, पण तुमच्या समोर उभा असलेला खासदार ज्याचं स्वतःचं एम आर I centre आहे, पण त्यापेक्षा जो एम आर I centre तो स्वतः चालवतो त्याच्या पन्नास टक्के दरामध्ये देखील गरिबांसाठी सेंटर आपण उभं करू शकलो, हे मला तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे. व्यवसाय ह्या सगळ्या गोष्टी नसतात. आज या सेंटरच्या माध्यमातून जी सुरुवात आपण आरोग्य विभागामध्ये करायचा प्रयत्न करत आहोत, ही आज नुसती सुरुवात आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो नारा माननीय आमदार संग्राम जगतापांनी या ठिकाणी दिला की नगर बदलतंय, आणि खरंच मागच्या दीड वर्षामध्ये राज्यामध्ये महायुती सरकार आल्यावर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आमदार संग्राम जगताप असेल आणि खासदार म्हणून मी असेल, अशी योजना आपण आणतोय की आज आमदार आणि खासदार म्हणतात नगर बदलतंय, पण मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की पुढच्या दोन वर्षानंतर प्रत्येक नागरिक हेच म्हणणार आहे की नगर बदललंय. हे काम आम्ही तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहोत. आज हे सेंटर नुसतं एम आर I पुरता मर्यादित नाही, अनेक नव्या गोष्टी आपण या ठिकाणी आणतोय. अधिवेशनामुळे आमदार संग्राम जगताप या ठिकाणी येऊ शकले नाहीत, पण सकाळी माझी त्यांच्या फोनवर चर्चा झाली. आपण पुढच्या सहा महिन्यामध्ये या सेंटरमध्ये गोरगरिबांसाठी पाचशे रुपयामध्ये सिटी स्कॅनची सुविधा अहमदनगर महानगरपालिकेमध्ये चालू करणार आहोत. माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पुढाकाराने डीपीडीसी मधून आरोग्य विभागाला हा निधी जावळे साहेब आम्ही वर्ग करू आणि पाचशे रुपयामध्ये सिटी स्कॅनची सुविधा या परिसरामधल्या गोरगरीब नागरिकांना मिळाव्यात म्हणून मी सिटी स्कॅन सुरू करू. एवढंच नाही, पण आमचा प्रयत्न राहील की आता इथं जागा जर कमी आहे, सिटी स्कॅनची प्रोव्हिजन तुम्ही आतमध्ये गेल्यावर लक्षात येईल की आम्ही करून ठेवली होती, ती प्रोव्हिजन आता आम्ही पूर्ण करू. आणि माझी विनंती राहील की ज्या ज्या अशा मोकळ्या जागा पडून आहेत, मधल्या कालावधीमध्ये काही लोक म्हटले की खासदार सगळ्या जागा बळकवण्याचा प्रयत्न करतात, त्या राजकारणामध्ये मला पडायचं नाही, पण या पूर्ण कॉम्प्लेक्सला विखे पाटील हे नाव लागण्यापूर्वी काय परिस्थिती होती आणि एखादं चांगलं नाव लागल्यावर काय परिस्थिती होऊ शकते या परिसराच्या नागरिकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं, म्हणून मला यापेक्षा जास्त काही वेगळं उत्तर द्यायची आवश्यकता नाही. आमचं ध्येय आणि उद्देश हा या परिसरामध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये जेवढ्या जागा अशा आहेत ज्या गोरगरीब जनतेच्या उपयोगासाठी आपण वापरू शकतो त्या वापरल्या गेल्या पाहिजे. हे कोणाचं व्यक्तिगत मालमत्ता नाही, खाजगी मालमत्ता नाही, पण या मालमत्तेचा वापर गोरगरीब रुग्णांसाठी आणि भविष्यामध्ये देखील अनेक अशा जागा आयुक्त साहेबांनी महापौरताई ज्या मोकळ्या पडलेल्या आहेत, ज्या महानगरपालिकेने बांधलेल्या आहेत पण तिथं आज कुणीही जात नाही, अशा जागा जर तुम्ही आम्हाला किंवा जाहिरात काढा, एक तर खासदाराला देऊ नका पण जाहिरात काढा, इथं शेजारची बिल्डिंग तुमची मोकळी पडलेली, जे लोक आमच्यावर आरोप करतात त्यांनाही विचारा तुम्ही इथं काय सुरू करू शकता का, त्यांना अगोदर विचारून घ्या. आणि जर ते नाही म्हटले तर मला द्या, मी इथं या नगर शहराच्या गोरगरिबांसाठी माझ्या आजोबांच्या नावाने दहा बेडचं डायलिसिस सेंटर सुरू करायला तयार आहे, पण अगोदर विचारून घ्या, पेपरमध्ये विचारा की बाबा ही जागा गोरगरीब रुग्णांसाठी डायलिसिस सेंटरसाठी पाहिजे, कोणी घेतोय का? आणि जेव्हा सगळे नकार देतील तेव्हा मग माझ्याकडे तुम्ही कागद आणून द्या आणि सही घेऊन या की हे नाही म्हटले. जनतेला या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे की कोण समाजासाठी काय करतंय, त्यामुळं हा आरोप, ही चर्चा निरार्थक आहे. पण मला आनंद आहे की आज एमआरआय सेंटर होत असताना माझी नगरसेवकांना फक्त एकच विनंती आहे, इथे कमीत कमी तुमच्या चिठ्ठ्या पाठवू नका. पंधराशे रुपयेपेक्षा कमी दरामध्ये एमआरआय हा कुठेही महाराष्ट्रामध्ये केला जाऊ शकत नाही. आणि जर आपल्याला हे पाहिजे असेल की हे सेंटर चाललं पाहिजे तर याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप कोणाचाही होता कामा नये, ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. कोणाचाही पाहुणा असेल, मग कोणाचा मेवणा असेल, कोणाचा जावई असेल, माझ्याकडे वेळ घाटात पाठवा, मी तुम्हाला तिथं फुकट करून देतो. पण हे सेंटर जर चालायचं असेल तर यामध्ये कोणीही चिठ्ठ्याद्वारे मोफत एमआरआय करून घेऊ नये. आणि या एमआरआयचा वापर काही लोकांसाठी आपल्याला लवकरात लवकर करावा लागेल. अनेक लोकांना मधल्या काही कालावधीमध्ये हा भास झालेला आहे, गैरसमज झालेले आहेत, अनेक लोक दिवसा स्वप्न पाहायला लागलेले आहेत. या सगळ्यांना माझी विनंती आहे की एकदा या एमआरआय मध्ये जा, तुमचा मेंदू तपासून घ्या आणि मग तो मेंदूचा फोटो येऊन जे काही गैरसमज असतील तो या न्यूरोसर्जनकडे येऊन, मेंदूच्या डॉक्टरकडे येऊन दाखवा, मी तुमचा इलाज करू शकतो, अजूनही वेळ गेलेली नाही.
D D.
तर पत्रकारांनाही परत विनंती, मी कोणावर नाव घेऊन टीका केलेली नाही, पण दार साहेब असले का मला भीती वाटायला लागते. ते बरोबर लिहितात, नाव न घेता टीका. अरे नाव न घेता टीका कशी? एवढंच नाही, पण आज नगर शहराच्या विकासासाठी पुढच्या एक वर्षामध्ये अठरा कोटी रुपये खर्च करून आपण सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारामध्ये या महाराष्ट्रातली सगळ्यात अत्याधुनिक कॅथलॅब उभारणी करणार आहोत. आणि या एक वर्षामध्ये ती कॅथलॅब उभारून नगर शहराच्या नागरिकांना मोफत अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी एक वर्षामध्ये दिली जाईल. हे निधी आपण आणलाय, त्याचं मंजुरी पत्र कुठे कुठे गेलं? खाली गेले काय? त्याचं मंजुरी पत्र पण माझ्याकडे आहे. त्याचं काम आपण एक तारखेला एक जानेवारीपासून सुरू करतो. अठरा कोटी रुपयाची कॅथलॅब, पाचशे रुपयामध्ये सिटी स्कॅन, पंधराशे रुपयामध्ये एम आर आय. हा फायदा असतो जेव्हा तुम्ही एखादा डॉक्टर माणूस खासदार करतात. विकास कमी जास्त होऊ शकतो, पण त्या लोकसभेच्या खासदाराचे मतदार याचा आरोग्याची काळजी तर डॉक्टर आवश्यक घेऊ शकेल. तर तुम्ही योग्य निर्णय केला असं मला वाटतं. भविष्यामध्ये काय होतंय काय नाही हा भाग वेगळा. एवढंच नाही, पण आमदार संग्राम जगताप आणि आमच्या माध्यमातून नगर शहरामध्ये आपण पंधरा कोटी रुपये खर्च करून माननीय आमदार संग्राम जगताप असतील आणि महापौर ताईंच्या पुढाकाराने आणि जनरल बॉडीच्या सगळ्या सहकार्याने जे काही समाज कल्याण भवन सावेडीमध्ये आपण पाहतात, त्याच्या समोर महानगरपालिकेची एक जागा होती, ती चाळीस गुंठ्याची जागा आमदार आणि महापौर आणि सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून जिल्हा ग्रंथालयाकडे वर्ग करण्याचा ठराव झाला. पंधरा कोटी रुपयाची एअर कंडिशन लायब्ररी या नगर शहराच्या गोरगरीब मुलांच्या युपीएससी आणि एमपीएससीच्या तयारीसाठी आपण तयार करतोय. कुठल्याही जुने भाषण काढून पहा, नगर शहराच्या लोकांना फ्लायओव्हरचा शब्द आपण दिला, आमदारांनी आणि मी तो फ्लायओव्हर अवघ्या दोन वर्षामध्ये आपण पूर्ण करून दाखवला. एक तारखेला, एक जानेवारीला जेव्हा नगरचे नागरिक नव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत, या एका तारखेला आपण अहमदनगर शहर बायपास आणि नगर करमाळा रस्ता याचं लोकार्पण या नगर जिल्ह्याच्या जनतेसाठी करणार आहोत. आजही मी आवाहन करतो की कधीही कोणाला वाटत असेल तर फ्लायओव्हरच्या खालून एकदा माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की फिरायला का होईना एकदा नगर सोलापूर रस्त्यावर जाऊन या.
नगर सोलापूर रस्त्याहून चालताना कोणालाही हे वाटणार नाही की आम्ही नगरमध्ये आहोत, नगर जिल्ह्यामध्ये आहोत. एवढा उच्चस्तरीय रस्ता, बावीसशे कोटीचा रस्ता आपण अठरा महिन्यामध्ये पूर्ण केला आणि एक तारखेला त्याचं लोकार्पण होत आहे. असं काय बदल नगरमध्ये झाला की दहा वर्ष ज्या गोष्टी घडू शकल्या नाही त्या दोन दोन वर्षामध्ये पूर्ण झाला, याचा विचार या नगर जिल्ह्याची जनता करणार. अशा काय गोष्टी घडल्या, काय बदल घडला की ज्या गोष्टी वर्षानुवर्ष लोकांची मागणी होत होती, पूर्ण होत नव्हती, पण अवघ्या दोन वर्षामध्ये पूर्ण झाल्या. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारं हे महायुतीचं सरकार खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगतापाला बरोबर घेऊन येणारी महानगरपालिका असेल किंवा प्रत्येक कामामध्ये सगळ्या नगरसेवकांच्या सहकार्याने नगर एका वेगळ्या दिशेने जाणार, नगर बदलणार आणि हा बदल आपण पाहिलाय आणि यापुढे देखील नगर एका चांगल्या दिशेने. आणि मी तुम्हाला खात्री देतो की नगरचं जे नाव कोणी काही बोलत असो, पण औरंगाबाद महानगरपालिका असेल आणि नाशिक महानगरपालिका असेल, पाच वर्षानंतर या दोन्हीही महानगरपालिकेच्या अगोदर अहमदनगर महानगरपालिकेचं नाव घेतलं जाईल, असं काम आम्ही तुम्हाला करून दाखवू. आज दुर्दैवाने आमदार साहेब येऊ शकले नाहीत, पण त्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला खात्री देतो. आरोप प्रत्यारोप होत राहतील, त्याच्यामध्ये आपण पडायचं नाही, पण नगरचा विकास आपण केलाय आणि नुसतं घोषणा नाही पण कृतीतून आपल्या सगळ्यांना हे आम्ही दाखवून दिलंय. परत एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात. माझं मनस्वी इच्छा होती की सर्व पक्षाचे नगरसेवक कधीतरी कार्यक्रमाला यावेत. आज जरा पहिल्यांदा असं झालंय की खुर्च्या लावा लागल्यात स्टेजवरच्या. मी अनेक कार्यक्रम केलेत नगर शहरामध्ये, पण खुर्च्याच गोळा केल्यात, कारण की अनेक लोकांना निमंत्रण देऊन लोक येत नव्हते. पण ही पहिली वेळ आहे. तुमचे आभार बाबा. तर सगळेच पक्षाचे नगरसेवक आले आणि हीच मैत्री, आणि प्रत्येक जण मित्र आहे आपलं, प्रत्येक जण फोनवर संपर्कात आहे, प्रत्येक जण मेसेजवर संपर्कात आहे, पण आज ही मैत्री तुम्ही दिवसा लोकांना दाखवली. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ही मैत्री नगरच्या विकासासाठी अशीच कायम ठेवा आणि हे नगर जिल्ह्याच्या जनतेला दिसू द्या की पक्ष कुठला असला, चिन्ह जरी कुठलं असलं तरी नगरसाठी आणि नगर शहराच्या विकासासाठी आम्ही एक आहोत, हे तुम्ही आज जनतेला सिद्ध केलं, त्याबद्दल परत एकदा तुमचे मनापासून आभार. पक्ष बाजूला ठेवून तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार हा शब्द या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतो. परत एकदा आरोग्य विभागाच्या माध्यमातून आज हा झालेला उपक्रम नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा एवढीच मी नागरिकांना विनंती करेन.
यावेळी महापौर रोहिणी शेंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, सभापती गणेश कवडे, सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, सभापती पुष्पा बोरुडे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, संजय चोपडा, प्राध्यापक माणिकराव विधाते, नगरसेवक महेंद्र गंधे, रवींद्र बारसकर, निखिल वारे, धनंजय जाधव, दत्ता गाडळकर, सतीश शिंदे, अजिंक्य बोरकर, अजय चितळे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, शशिकांत नजाण आदी उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.